बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, जे काय घडतंय ते मी तुम्हाला सतत वेगवेगळ्या समाजामध्ये जे काही घडतंय, ज्या गावामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात, जे काही दिसतंय ते मी सतत वेगळं दाखवतोय. मी आता तुळजापूर अ, विधानसभा मतदारसंघातल्या एका गावामध्ये आहे आणि हा जो रस्ता आहे हा हागलूर या गावाला रस्ता जातो आणि इथे एक रस्त्यावर एक रथ उभा आहे. आता हा जो आहे तो चित्ररथ आहे. नेमकं या रथावर काय लिहिलेलं आहे आपण एक नजर टाकूया. खूप अ, चित्र त्या आतमध्ये आहेत रथाच्या, चित्र अ, वेगवेगळ्या प्रकारे तिथं लावण्यात आलेल्या आहेत रथामध्ये. अण्णासाहेब दराडे जे आहेत ते आता तुळजापूर विधानसभेची निवडणूक लढवणार आहेत. अपक्ष उमेदवार म्हणून ते निवडणूक लढवणार आहेत. त्यांनी उजनीचं पाणी टँकरनं आता आणलं तुळजापूर शहरामध्ये आणि तिथं तुळजाभवानी मातेच्या मंदिराच्या पायऱ्यावर पाणी टाकलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या कार्यकर्ते संवाद साधला. आम्ही त्यांच्या गावामध्ये आता जात होतो तर हे रथ तिथं समोर दिसलं आहे. नेमकं ह्या रथावर काय लिहिलेलं आहे? चित्ररथ आहे, मो-, खूप मोठा रथ आहे. इथं लिहिलं आहे त्यांनी, त्यांचा एक फोटो आहे आणि वेगवेगळे बॅनर लावण्यात आलेले आहेत. त्याच्यावर फक्त बघत बसू नका, परिवर्तनाच्या लढ्यात सहभागी व्हा असं वर लिहिलेलं आहे. आणि इथं खाली समस्या अनेक, उत्तर मात्र एक, आपल्या समस्या सोडवण्यासाठी काळजीने झटणारा जिव्हाळ्याचा आपल्या हक्काचा आपला माणूस श्री अण्णासाहेब दराडे. आपल्या मतदारसंघातील परिस्थितीची जाण असलेले सुशिक्षित तरुण तडफदार, कार्यकुशल आणि धडाडीचे अभ्यासू नेतृत्व अण्णासाहेब दराडे असं लिहिलं तिथं. आणि इथं खाली लिहिलेलं आहे बघा, इथं एक, एक इथं पण नजर टाकूया. अं, ट्रक आहे आणि ट्रकवर बॅनर लावलेला आहे. या बाजूला पण आहे, समोर पण लावलेला आहे. इथं तो छोटं बॅनर आहे, इथं पण फोटो आहे. आपल्या समस्या सोडवण्यासाठी काळजीने झटणारा जिव्हाळ्याच्या आपल्या हक्काचा माणूस, आपला माणूस श्री अण्णासाहेब दराडे, इथं फोटो लावला त्यांचा. आणि सहकारी संस्था खड्ड्यात, दूध संघ खड्ड्यात, त्याच्यानंतर कारखाने खड्ड्यात, रस्ते बुजले खड्ड्यात, जनता पडते चिखलात, योजना जातात घशात, लिहिलेलं आहे त्यांनी या बोर्डावर. आणि एम I D सीमध्ये उद्योग नाही, नव्याने येणारी एम I D C अडकून पडेल भूसंपादनात. त्याच्यानंतर प्यायला पाणी मिळेना, एम I D सीला कुठून देणार, निवडणुकीनंतर अधिसूचना कागदावरच राहून जाणार. बॅनर लावलेला आहे छोटं त्यांनी ट्रकच्या समोर आहे. इकडे एक नजर टाकूया या भागामध्ये. मी सर्व चित्ररथ जो आहे ना कसा आहे दाखवणार आहे. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी एकाहत्तर लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा. गाव बातम्या गावखेड्यातल्या असो किंवा शहरातल्या, खाजगी असो किंवा सरकारी असो, आम्ही थेट दाखवतोय. हा जो चित्ररथ आहे अण्णासाहेब दराडे यांचा, इथं पुढं पलीकडे मी दाखवणार आहे आणि आतमध्ये पण जाणार आहे मी चित्ररथामध्ये, नेमकं काय आहे दाखवणार आहे. मात्र काय नाव तुमचं?
महेश पाटील.
बरं, काय करता आपण?
हा माझा पुण्यामध्ये छोटासा व्यवसाय आहे.
बरं, हा चित्ररथाजवळ तुम्ही थांबलेले आहेत बऱ्याच वेळ झाला.
हा, कारण अण्णासाहेब दराडे हे माझे चांगले जवळचे मित्र आहेत आणि आम्ही सर्वांनी मिळून त्यांना अ, या तालुक्याची अवस्था पाहून त्यांना निवडणुकीसाठी आम्ही पुढाकार घेऊन अण्णासाहेबांना उभा केलेला आहे.
अच्छा अच्छा, हा जो रथ आहे आतमध्ये पलीकडे चित्रवन लावलेले आहेत मध्ये, मी जाणार आहे त्यांच्याकडे. मात्र हे सगळं क- कोणी केलं हे सगळं? हे
हे सर्व अ, अण्णासाहेबांची संकल्पना आहे. आम्ही फक्त अ, सर्व मित्रपरिवार मिळून, गावकऱ्यांनी मिळून अ, अण्णासाहेबांना उभं राहण्यासाठी आम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे आणि त्यांना उभं केलेलं आहे.
अच्छा, मग मला सांगा आता तुम्ही मित्र म्हणून काय योगदान असेल तुमचं आता नेमकं त्याच्यामध्ये?
अ, माझं योगदान आता ही चित्ररथ यात्रा अ, तीन महिने पूर्ण गावागावामध्ये जाणार आहे. तालुक्यातील जे काही गाव आहेत त्या गावात अ, ही चित्ररथ यात्रा जाणार आहे. तर त्या गावामध्ये मी माझा पूर्ण व्यवसाय बंद करून मी स्वतः ह्या यात्रेमध्ये सहभागी असणार आहे. आणि त्याचबरोबर अ, आता ही यात्रा आम्ही उभा केली अण्णासाहेबांना, परंतु ही लढा उभा करण्यासाठी अ, खूप खर्च येतो, त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे. आणि मी स्वतः वैयक्तिक अ, या यात्रेसाठी माझ्या मुलाच्या भविष्यासाठी, माझ्या भविष्यासाठी, माझ्या तालुक्यातील गोरगरीब जनतेसाठी अ, मी ह्या तालुक्याचं देणं लागतो म्हणून अ, मी ह्या लढ्यासाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून मी अण्णासाहेबांना एक लाख रुपयाचा चेक देतो. मी चेक आज घेऊन आलेलो आहे सोबत. हा माझा चेक आहे, तुम्ही पाहू शकता. हे मी आज अण्णासाहेबांना देणार आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही एक लाख रुपयाची मदत करणार आहे मित्राला.
हं. हो, ह्या लढ्यासाठी मी देणार आहे आणि जर गरज पडली माझ्याकडून जर शक्य झालं तर यापेक्षाही जास्त अजून मी देण्याचा प्रयत्न करणार आहे.
अच्छा, बघा इथं मी तुम्हाला दाखवलंय. आता आतमध्ये जाऊ आपण, रथ कसा आहे नेमकं आणि अण्णासाहेब दराडे सुद्धा आतमध्ये आहेत, आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. बघूया आपण आतमध्ये जाऊ, रथाच्या नेमकं कसं आहे पाहूया. या चित्ररथावर या बाजूने एक नजर टाकूया. आता इथं हे ड्रायव्हर साईड आहे, इथं ड्रायव्हर आतमध्ये जाण्यासाठी इथं आहे. त्याच्यावर पण एक बॅनर लावलेला मतदारसंघाच्या भल्यासाठी आणि तिथं पण अण्णासाहेब दराडेंचा फोटो लावलेला आहे. आणि इथं बघा, इथं एक शंभर रुपयाच्या स्टॅम्पचा फोटो आहे. शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर त्यांनी घोषणापत्र आणि वचननामा दिला आहे. आता या वचननामामध्ये एकूण त्यांनी बारा मुद्दे टाकून दिलेले आहेत आणि तिथं खाली अण्णासाहेब दराडेचा फोटो लावलेला आहे आणि त्यांची स्वाक्षरी पण आहे. अपक्ष उमेदवार दोन दोनशे एक्केचाळीस तुळजापूर विधानसभा मतदारसंघ, म्हणजे शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर त्यांनी घोषणापत्र आणि वचननामा दिलेला आहे आणि त्या स्टॅम्पचा इथं डिजिटल फोटो लावण्यात आलेला आहे मोठा. इकडं भलं मोठं बॅनर आहे आणि संपूर्ण हा जो ट्रक आहे हा ट्रक भरून फुल बॅनर इथं मोठं लावण्यात आलेलं आहे. इकडं अण्णासाहेब दराडेंचा फोटो आहे. वर संपूर्ण जे डिजिटलवर आहेत ते फोटो लावण्यात आलेले आहेत. नेते असतील किंवा सर्व वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या वर फोटो लावण्यात आलेले आहेत, संतांचे फोटो लावण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर लढा परिवर्तनाचा इथं पण फोटो आहे. खाली वेगळा आणखी एक पट्टीमध्ये एक बॅनर लावण्यात आलेला आहे. तर त्याच्यामध्ये शंभर दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगा वर लिहिले त्यांनी. शंभर दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ म्हणून जगा. संधी साधू स्वार्थी नेत्यांची गुलामी करण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभं राहून स्वाभिमानाने जगा. ना पक्षासाठी ना नेत्यासाठी ना जातीसाठी ना धर्मासाठी बदल करा स्वतःच्या भविष्यासाठी, आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी परिवर्तनाच्या लढ्यात सहभागी व्हा. परिवर्तनाचा लढा सहभागी होण्यासाठी त्यांनी आवाहन केलेलं आहे. हा जो ट्रक आहे ना, ट्रक संपूर्ण डिजिटल आहे. मात्र ट्रकची पलीकडली बाजू दाखवतो मी तुम्हाला, त्या बाजूमध्ये सुद्धा खूप असे बोलके चित्र लावण्यात आलेले आहेत, डिजिटल लावण्यात आलेले आहेत. इथं आतमध्ये इथून हे पायऱ्या आहेत, शिड्या आहेत चढण्यासाठी ट्रकमध्ये आणि इथून वर ज जाण्यासाठी रस्ता आहे. आपल्या सोबत आता अण्णासाहेब दराडे आहेत, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवणार. रथामध्ये आहेत ते. नेमकं हा जो रथ आहे हा रथ कशासाठी सजवण्यात आलेला आहे आणि त्यांचं काय प्रतिक्रिया आहे, आपण त्या रथामध्ये जाणार आहेत आणि नेमकं समजून घेऊया आपण. रथ जो आहे चित्ररथ, चित्ररथ जो आहे तो हा कसा आहे बघूया आपण आतमध्ये. बघा, मी आता या रथामध्ये जाणार आहे आणि इथं पायऱ्या आहेत वर चढण्यासाठी. पायऱ्याच्या डाव्या बाजूला सुद्धा लिहिलेलं आहे, विस्थापितांनो प्रस्थापिताच्या गुलामगिरीला प्रस्थापिताच्या गुलामीला लाथ मारून स्वाभिमानाने जगा. डाव्या बाजूला लिहिलेलं आहे. इकडे वर उजव्या बाजूला इथे लढा परिवर्तनाचा सर्वसामान्याच्या हितासाठी हिताचा असं म्हणजे हे जे बॅनर आहे पूर्ण या रथाला बॅनर लावण्यात आलेला आहे. त्याच्यावर नेमकं काय आहे रथामध्ये, आतमध्ये जाणार आहे मी, बघूया आपण नेमकं आतमध्ये काय केलंय आणि कसे चित्र या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. हा जो रथ आहे हा ट्रकमध्ये सजवण्यात आलेला आहे आणि खूप असे बोलके चित्र या रथामध्ये आहेत. डाव्या बाजूला इथं लिहिलेलं आहे, इथं एक बॅनर लावलेला आहे, पोलीस त्रस्त पोलीस असं आहे. इथं टोपी आहे हातामध्ये आणि त्रस्त पोलीस म्हणजे पोलिसाचा एक बॅनर आहे डाव्या बाजूला. त्याच्यानंतर इथं सरकारी दवाखाना लिहिलं आहे, नर्स आहे आणि P S Sasane madam, Sasane nurse असं लिहिलं आहे, पी एस सासने नर्स इथं लिहिलेलं आहे. तिथं इकडं त्यांच्यासमोर एक निळ्या शर्टवर हातामध्ये कॅरी बॅग असलेला एक व्यक्ती आहेत. म्हणजे हे दवाखान्यात चित्र आहे. इकडं इकडं पाहता इकडं इकडं टोपीवाले एक मामा आहेत, दुसरी मुस्लिम समाजाचे एक आहेत, मुस्लिम बांधव आहेत आणि तिसरे एक तरुण व्यक्ती आहेत. इथं खाली एक मुलगा आहे मोबाईलवर बघतोय आणि इकडं डाव्या बाजूला शेतकरी आहेत. या सर्वांना संवाद साधतात. हे झाले डाव्या बाजूचे. आता उजव्या बाजूला आपण बघूया. इथं इथं एक जवान आहे आणि इथं जवान बंदूक घेऊन असं रक्षणासाठी इथं उभा राहिलेलं जवान असं उजव्या बाजूला लावण्यात आलेलं आहे. इकडं वरी जिल्हा परिषद शाळा, के टी पवार मुख्याध्यापक, टेबल आहे, टेबलावर पेन आहे, एक मोबाईल दिसतो, फाईल पण आहे तिथं. आणि समोर एक मुलगी आहे गणवेशामध्ये आणि बाजूला तिचे पालक आहेत, त्यांचा संवाद चालू आहे. तिथं जिल्हा परिषद शाळा असं लिहिलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं तर खूप डेंजर असा इथं फोटो लावण्यात आलेला आहे. इकडं गुलाबी शर्टवर विरोधी पक्षनेते आहेत, इकडं मध्ये टोपी वगैरे घालून हातामध्ये ग्लास आहे भरलेला, आता कशाचा आहे माहिती नाही पण आहे. आणि इकडं दोन प्लेटमध्ये मटण आहे, चिकन असं फ्राय करून ठेवलेलं आहे. आणि इकडं गरीब जनता दल पार्टी असं इकडं डाव्या बाजूला गरीब जनता दल पार्टी म्हणजे यांची पार्टी सुरू आहे. इकडं सत्ताधारी पार्टी गुलाबाचं फुल आहे, तिकडं बाजूला एक निळ्या शर्टवर इनशर्ट करून एक तरुण आहे. म्हणजे हे असंही हे जे आहे ते इथं पाठीमागे लावण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे अतिशय महत्त्वाचं चित्र आहे, इथं भावनिक होणारं एक महिला आहे, भाकरी करताना दो समोर त्यांच्या दोरडी आहे, भाकरी थापते, चूल आहे, चुलीवर भाकर आहे.
आणि समोर हे दोघं जण जेवण करतात, एक मुलगा पण आहे छोटा, आणि त्यांच्या ताटामध्ये पिठलं आणि भाकर आहे. म्हणजे अतिशय हे बोलकं चित्र या रथामध्ये सजवण्यात आलेले आहेत, वेगवेगळे चित्र लावण्यात आलेले आहेत. पाठीमागे सुद्धा बॅनर आहे. मात्र हे बॅनर कशासाठी लावण्यात आलेलं आहे? निवडणूक आता येणार आहे विधानसभेची आणि या निवडणुकीची तयारी जी आहे ते अण्णासाहेब दराडे करतात. अपक्ष उमेदवार आहेत, ते निवडणूक लढवणार आहेत आणि त्या अनुषंगानंच हा चित्ररथ रथ सजवण्यात आलेला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारे इथं चित्र लावण्यात आले. नेमकं काय आहे रथामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता हे हा जो चित्ररथ आहे हा चित्ररथ संपूर्ण विधानसभा तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये फिरणार आहे आणि वेगवेगळ्या गावात जाऊन त्यांनी आज उजनी धरणाचं टँकरमध्ये पाणी आणलं होतं, ते पाणीसुद्धा ते मारुतीच्या मंदिरावर नेऊन ते सुद्धा वेगवेगळ्या गावात जाऊन टाकणार आहेत. बघा, हा चित्ररथ संपूर्ण दाखवला मी तुम्हाला. नेमकं हे जे चित्र आहेत हे नेमकं कशासाठी लावण्यात आलेले आहेत? जे अपक्ष उमेदवार आहेत अण्णासाहेब दराडे आपल्या सोबत आहेत, काय सांगाल? हा चित्ररथ आहे, बाहेरून पण रंगवण्यात आलेला आहे, डिजिटल लावण्यात आले तुमचे, त्याच्यावर लिहिलेलं आहे खूप काही असं. आणि हे तर काय असे बोलके चित्र तुम्ही का लावले? हे नेमकं काय कारण आहे? वेगवेगळ्या प्रकारे लावलेत आपण, नेमकं काय उद्देश आहे याचा?
सर, हा म्हणजे फक्त चित्ररथ नसून हे आपल्या तुळजापूर मतदारसंघाचं वास्तव आहे.
बर
ह्या चित्ररथाच्या माध्यमातून जे सर्वसामान्य जनता रोज भोगते, जगते, ह्या सर्व गोष्टी मी या चित्ररथावरती मांडल्यात, जेणेकरून हा चित्ररथ घेऊन मी जनतेसमोर चाललोय आणि जे दैनंदिन जीवनामध्ये ज्या अडचणी येत आहेत ह्या आपल्याला याची जाणीवसुद्धा होऊ नये इतपत म्हणजे वेडं कदाचित या राजकारण्यांनी करून टाकले, याची जाणीवसुद्धा सर्वसामान्यांना होत नाही.
बर
हे वास्तव आहे.
अच्छा
हेच वास्तव मी या चित्ररथाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
अच्छा, संकल्पना कशी सुचली वेगळे वेगळे? तुम्ही इथं विरोधी पक्ष आहे, गरीब जनता दल, परत तिकडं शेतकरी आहेत, तिकडं पोलीस आहेत, तिकडं हे हे पण उभा केलं, जवान पण उभा केलं तुम्ही इकडं.
सर, संकल्पना म्हणजे ज्या समस्या मतदारसंघामध्ये आहेत ह्या समस्या सातत्याने माझ्या डोक्यामध्ये घोळत आलेल्या आहेत. तर ह्या सर्व समस्या जनतेसमोर व्यवस्थितरित्या कशा मांडता येतील याचा मी विचार करत होतो. ते कदाचित मला ते एल ई डी स्क्रीनवरती पण लावता आलं असतं, पण कदाचित त्या गोष्टी किती अंतर्मुख होतील याबद्दल मी थोडा साशंक होतो. त्यामुळं मी विचार केला की आपल्या गणपतीमध्ये हलते देखावे असतात त्या पद्धतीने पण करण्याची माझी ती ते डोक्यात होतं. पण कदाचित ते खूप खर्चिक होतं, जे मला परवडणारं नव्हतं. आणि त्याचं जो मेंटेनन्स असेल किंवा ते आपल्या ग्रामीण भागातील रस्त्याची अवस्था तुम्हाला माहिती आहे, कदाचित तसं मी काय करण्याचा प्रयत्न केला असता तर माझा चित्ररथ एका दिवसामध्ये विचार विसर्जित करण्याची वेळ कदाचित आली असती. त्यामुळं तर हे चित्र टिकणारे आहेत आणि या माध्यमातून मला जनतेसमोर सगळ्या समस्या मांडून त्यातून मला सगळं काही दाखवता येऊ शकतं, असा हा चित्ररथ आम्ही तयार केला आहे.
अच्छा, आता तुम्ही आता हे चित्र घेऊन गावामध्ये कसं जाणार, काय करणार नेमकं?
आता आम्ही हा चित्ररथ घेऊन आजपासूनच गावोगावी आम्ही यात्रा सुरू करतोय.
प्रथमतः हा चित्ररथ गावात गेल्यानंतर त्या गावामध्ये या चित्रावरती आता जे आपण पाहतोय आता आपले जवान आहेत देशाचे, तर जवानाचं मत काय आहे समाजाबद्दल, त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल, तर त्यांचं मत हे आम्ही ऑडिओ त्याचा रेकॉर्ड केला आहे, तर त्यांचं मत ते स्वतः व्यक्त करतील ऑडिओच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे
हे जे फोटो आहेत हे तुम्ही स्वतः व्यक्तीचे काढलेले कॅमेऱ्यामध्ये आहेत का काल्पनिक आहेत?
नाही नाही हे फोटो हे पूर्ण माझे सहकारी आहेत. ह्या फोटोमध्ये रथावरती जे आहेत ना चित्र, हे माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचे फोटो आम्ही शूट केले आणि त्याचा हा बनवलेला आहे.
म्हणजे काय हे वैयक्तिक कोणा ह्याच्यावर नाही काय?
नाही नाही अजिबात तसं काही नाही. मतदारसंघातील ज्या समस्या आहेत त्या या
त्या समस्येवर आधारित तुम्ही हा फोटो काढलेले आहेत.
हो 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 समस्यावरती आधारितच ती थीम आम्ही बनवली आणि त्याप्रमाणे आम्ही हे फोटो शूट करून त्याची आम्ही चित्र बनवलेले आहेत.
अच्छा, तुमच्या यात्रेमध्ये आता तुम्ही एक टँकर पण आणलेलं आहे पाण्याचं आणि हा चित्ररथ, असं एकंदरीत किती दिवस चालणार आहे तुमचं हे सर्व मतदारसंघामध्ये कुठं कुठं जाणार आहे तुम्ही?
आम्ही साधारणतः पन्नास दिवसाचा आमचा हा प्रोग्राम आहे. पन्नास दिवसामध्ये साधारणतः एकशे ऐंशी गावापर्यंत आमचा पोहोचण्याचा प्रयत्न आहे. त्यापेक्षा काही अडचणी निर्माण झाल्या तर कमी गावं होऊ शकतील किंवा त्यापेक्षाही अधिक गाव होतील, असा आमचा प्रयत्न हा चालू आहे.
अच्छा, काय संदेश करायला तुम्ही आता ह्या सर्व घेऊन फिरणार आहे तुम्ही, यात्रा निघणार आहे तुमची,
आता यात्रेच्या माध्यमातून
काय नाव दिलं तुम्ही यात्रेला?
लढा परिवर्तनाचा चित्ररथ यात्रा,
अच्छा अच्छा
तर या यात्रेच्या माध्यमातून आम्हाला हेच याच्यामधून जागृती करायची आणि जागृतीच्या माध्यमातून आपलंही जीवन बदललं पाहिजे, आपणही माणूस म्हणून जगलं पाहिजे. ते आपण खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगायला सुद्धा विसरले अशी अवस्था निर्माण झाली आहे. या मूळ अवस्थेमध्ये किंवा माणूस म्हणून जीवन जगण्यासाठी मूळ प्रवाहात येण्यासाठी आपल्याला नेमकं भविष्यात काय करावं लागणार आहे हेच विचार घेऊन आम्ही आता जनतेपुढे जात आहोत.
अच्छा, बघा, तर हे अण्णासाहेब दराडे होते आणि यांनी लढा परिवर्तनाचा हा चित्ररथ इथं तयार केलेला आहे. हे चित्र जे आहेत ते फोटो जे आहेत त्यांच्या सहकार्याचे आहेत, हे कुठल्या प्रत्यक्ष जाऊन त्यांनी काढलेले नाहीत. ही सगळी संकल्पना आहे आणि त्यांना जे लोकांना दाखवायचं आहे ते दाखवण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी ते आता त्यांच्या मतदारसंघामध्ये ते ते यात्रा सुरू केली आहे त्यांनी. मी तुम्हाला वेगवेगळ्या गावात जाऊन त्यांचे वेगवेगळे विषय, दररोज वेगळे विषय दाखवणार आहे. तुम्ही नेमकं हा हा विधानसभा मतदारसंघ जो आहे तुळजापूर विधानसभा मतदारसंघ, या विधानसभा मतदारसंघामध्ये अण्णासाहेब दराडे जे इथे हे अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी आता सध्या ही परिवर्तनाची लढा परिवर्तनाचा ही यात्रासुद्धा करायला सुरुवात केली आहे. मी हागलूरच्या ठिकाणी त्यांचा चित्ररथ होता या ठिकाणी, त्या ठिकाणी मी तुम्हाला रथ दाखवला पूर्ण कसा आहे आणि रथावर कसे चित्र आहेत, नेमकं काय आहे, आतमध्ये काय आहे आणि अण्णा दराडे काय म्हणतात, हा मी तुम्हाला सर्व विषय दाखवलेला आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR आणि हा चित्ररथ त्यांच्यासोबत असणार आहे. परिवर्तनाची परिवर्तनाचा लढा असं यांच्या या यात्रेचं नाव आहे. अण्णासाहेब दराडे हे जे तुळजापूर विधानसभेमधून इच्छुक उमेदवार नाहीत तर अपक्ष उमेदवारी म्हणून ते लढवण्याची त्यांनी इच्छा व्यक्त नाही केली तर स्वतः त्यांनी आता फिरायला सुरुवात केली आहे. प्रचार म्हणजे आता हा जो अ, रथ आहे, हा रथ म्हणजे प्रचारासाठीच लावण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नेमकं आता याच्यामध्ये काय आहे आणि शंभर रुपयाचा स्टॅम्प त्यांनी या रथावर लावलेला होता. मी तुम्हाला सर्व रथ कसा आहे, पलीकडून कसा आहे, समोरून कसा आहे आणि आतमध्ये काय आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बातम्या आरपार दाखवणार फक्त TODAY SAMACHAR. आम्ही विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. विषय कसा वाटला नक्की कळवा आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी. हागलूर पाटीचा हा जो रथ आहे ते ठिकाण आहे हागलूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.